गंगापूर धरणातनं सुरू असलेला पाण्याचा विसर्ग कमी करण्यात येतोय. परिणामी गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पुराचं पाणी कमी झालंय. रामकुंडावरनं आढावा घेतलाय प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहूया.
नाशिकमध्ये आता गोदावरीचा पूर हळूहळू ओसरायला सुरुवात झालेली आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे आणि परिणामी रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसरामध्ये गोदावरीची पाणी पातळी हळूहळू घटू लागलेली आहे. अगदी सकाळपर्यंत दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी होतं, मात्र आता आपण जर बघितलं तर गोदावरीची पाणी पातळी मारुतीच्या कमरेपर्यंत खाली आलेली आपल्याला बघायला मिळते आहे. सद्यस्थितीमध्ये गंगापूर धरणातून सहा हजार सहाशे ऐंशी क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे पाणी पा, पा, पाणी पातळी काहीशी कमी झालेली असली तरी देखील पूर परिस्थिती मात्र अद्यापही कायम असल्याचं बघायला मिळत आहे. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर नाशिकमध्ये देखील पावसानं विश्रांती घेतली आणि त्यामुळे गंगापूर धरणातून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने कमी केला जातोय आणि त्यामुळे हळूहळू नाशिकमध्ये गोदावरीची पाणी पातळी जी आहे ती आपल्याला कमी होताना या ठिकाणी बघायला मिळते. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.